पंतप्रधान आणि संरक्षण मंत्र्यांमध्ये पार पडली महत्त्वाची बैठक. पाकिस्तान विरोधातील कारवाई संदर्भात चर्चा, तर त्याआधी CDS general Anil Chauhan आणि राजनाथ सिंह यांच्यामध्येही पार पडली बैठक. भारत सरकारनं पाकिस्तानच्या 16 युट्यूब चॅनल्सवर घातली बंदी. दिशाभूल करणारी माहिती प्रसारित केल्याबद्दल कारवाई. पाकिस्तानातील 5 लाख मुलींचं भारतात लग्न. भाजप खासदार निशिकांत दुबेंचा दावा. भारतात 5 लाख पाकिस्तानी मुली वास्तव्यास, अशा घुसखोरांचं काय करणार, दुबेंचा सवाल. भारतामध्ये फटाके फुटले तर त्याचा दोष पाकिस्तानवर येतो. पाकिस्तानचा माजी क्रिकेटपटू शाहिद आफ्रिदीनं पुन्हा ओकली गरळ, तर आफ्रिदी जोकर आहे, असदुद्दीन ओवेसींचा पलटवार. भारताकडून हल्ला होण्याची पाकिस्तानला धास्ती. पाक लष्कर प्रमुख असीम मुनीर आणि बिलावल भुट्टोच्या कुटुंबियांचं पाकिस्तान सोडून पलायन. पाकच्या अनेक अधिकाऱ्यांनी कुटुंबियांना ब्रिटन आणि अमेरिकेत पाठवलं. पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांविरोधात भारतीय लष्कराची सर्वात मोठी कारवाई. 15 पैकी 12 दहशतवाद्यांची घरं स्फोटकांनी उडवली. दहशतवाद्यांना मदत करणाऱ्यांवरही कारवाई. भारतीय वायुदलाच्या ताफ्यामध्ये 26 राफेल एम जेट फायटर विमानं दाखल होणार. आज भारत आणि फ्रान्स दरम्यान 63,000 कोटींचा करार. पाकिस्तानला भरणार धडकी. भारतीय सीमेवर पाकिस्तानकडून सलग 5व्या दिवशी कुरापती सुरूच. कुपवाडा आणि पूंछमध्ये LOCवर अंधाधुंद गोळीबार. भारतीय जवानांचं चोख प्रत्युत्तर. पहलगाम हल्ल्यानंतर मुंबईमध्ये हाय अलर्ट. CSMT स्थानकावर गस्त वाढवली. काही स्थानकांमध्ये मॉकड्रिल, तर पोलिसांचाही कडेकोट बंदोबस्त तैनात. मुंबईकरांचा प्रवास आता महागणार. बेस्ट बसचं भाडं दुप्पट होणार. भाडेवाढीला मुंबई महापालिकेची मंजुरी.